पिंपळनेर शहरात मुसळधार पाऊस बरसल्याने अनेक भाजीपाला व्यावसायिकांचे नुकसान, बाजाराला आले नदीचे रूप. साक्री तालुक्यातील पिंपळनेरसह पश्चिम पट्ट्यातील अनेक गावांमध्ये ऐन नवरात्रीच्या दिवसांमध्ये वरुण राजा बरसत असून मुसळधार पावसामुळे सर्वत्र जनजीवन विस्कळीत झाले आहे. काल दसऱ्याच्या दिवशी रात्री पिंपळनेर शहरात मुसळधार पावसाने हजेरी लावली. त्यानंतर आज शुक्रवारी 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 4:30 वाजता तुफान पाऊस झाल्याने बाजाराला नदीचे रूप प्राप्त झाले आहे. पाऊस पडल्याने शहरात ठिकठिकाणी पाणी साचले आहे. गटारी तुडुंब भरल्याने त्यातील कचरा रस्त्यावर वाहत होता, तर काही भागात गटारीवर बांधलेले चेंबरही ओव्हरफ्लो झाले होते. पावसाचा जोर प्रचंड वाढल्याने ठिकठिकाणी रस्त्यांवर पाणी साचले आहे. त्यामुळे बस स्टँड, पंचमुखी कॉर्नर, बाजारपेठ, नवापूर रोड, नवीन भाजीपाला मार्केट, सामोडा चौफुली तसेच पूर्व भागातील नवीन वसाहत, सटाणा रोड या ठिकाणी दुचाकी चालविण्यासह पायी चालण्यासाठीही मोठी कसरत करावी लागत आहे. दरम्यान आज शुक्रवारी आठवडे बाजार भरत असल्याने बाजारपेठ, नाना चौक, खोलगल्ली, आदर्श कॉलनी या भागात व्यावसायिक मोठ्या प्रमाणात भाजीपाला व इतर वस्तू विक्रीसाठी दाखल झाले होते. परंतु पावसामुळे त्यांच्यासह ग्राहकांची देखील तारंबळ उडाली. पावसाचे पाणी रस्त्यावर आल्याने शिवाजी व्यायामशाळेजवळील भाजीपाला विक्रेत्यांचे बटाटे व इतर वस्तूंचे खोके पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. त्यामुळे भाजीपाला व्यावसायिकांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. पावसामुळे शहरातील सर्वच प्रमुख रस्त्यांवर पाणी साचल्याने मार्गक्रमण करणेही मुश्किल झाले आहे. सटाणा रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमुळे त्यातही पाणी साचल्याने वाहन चालकांचेही मोठे हाल झाले आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.